बघा, 777 आणि 1147 यांचा मसावी किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तर हा प्रश्न सोडवत असताना मसावी विचारला, महत्तम सामायिक विभाजक. इथं 777, या 777चे अवयव पाडा 21 आणि 37 यांचा गुणाकार म्हणजे 777. परत 21चे अवयव पडतात, जसे की 3 गुणिला 7 म्हणजे काय तर 21, परत हे गुणिला 37, हे झाले मूळ अवयव. कोणत्या संख्येचे तर या 777चे. पुढे चला, 1147चे मूळ अवयव कोणते बाबा हा प्रश्न, त्याचं उत्तर 31 37, म्हणजे 31 आणि 37चा गुणाकार 1147. परत 31 किंवा 37चे मूळ अवयव पडत नसण्याचं कारण ह्या मूळ संख्या आहे. हे झाले मूळ अवयव कशाचे, 1147. मग आता मसावी म्हणजे काय, हे मूळ अवयव आम्हाला सापडले. मग आता याच्यामध्ये मसावी म्हणजे काय, म्हणजे असा कोणता अवयव, अशी कोणती संख्या किंवा पद पाडलेल्या या मूळ अवयवामध्ये सामायिक आहे बाबा, सारखं आहे बाबा. त्याचं उत्तर सापडते आम्हाला. इथं 37 आहेत, इथं सुद्धा 37 आहेत, बाकी कुठलाच अवयव म्हणजे संख्या सारखी नाही. इथं 3 आहेत, इकडे 3 नाहीत, इथं 7 आहेत, इथं 7 नाहीत, इथं 31 आहेत, इथं 31 नाही. म्हणून सारखी असलेली संख्या पाडलेल्या दोनही गटातील मूळ अवयवांमध्ये सारखी म्हणजे सामायिक, सारखी असलेली संख्या म्हणजे काय, तिला महत्तम म्हणजे मोठ्यात मोठी संख्या असं सुद्धा म्हणतात. महत्तम म्हणजे काय तर असतो मसावी.
मग आता ती सारखी संख्या कोणती सर? तर त्याचं उत्तर प्राप्त झालं 37 इथं सुद्धा आहेत, इथं सुद्धा आहेत. म्हणून तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर काय? 37. प्रश्नामध्ये 777 आणि 1147 यांचा मसावी विचारला सर, त्याचं उत्तर 37. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन प्रश्नांचा सराव करता येईल. सोबत गणितासंबंधी काही प्रश्न विचारायचे असतील तर अवश्य ग्रुप जॉईन करा. ओके. लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.